तर म्हाडाने पावसाळ्यापूर्वी सर्वेक्षण करून मुंबईतील धोकादायक इमारतींची यादी प्रसिद्ध केली आहे. मुंबईतील शहाण्णव इमारती धोकादायक असल्याचं या यादीनुसार सांगण्यात आलंय. यामध्ये गिरगाव परिसरातील जवळपास बारा इमारतींचा समावेश आहे. जर या इमारती रिकाम्या करायच्या झाल्यास तर गिरगावकरांनी जायचं कुठे, असा प्रश्न आता गिरगावकरांसमोर उभा राहिला आहे. याविषयी गिरगावातील काही नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय कोडकेलवार यांनी.
म्हाडाच्या दुरुस्ती मंडळाकडनं सर्वेक्षण करून धोकादायक इमारतींची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये शहाण्णव अतिधोकादायक इमारतींचा समावेश आहे. पावसाळ्यापूर्वी म्हाडाकडनं हे स- सर्वेक्षण केलं जातं आणि धोकादायक इमारतींची यादी जाहीर करून या इमारतींना अ, इमारती खाली करण्यासंदर्भात अनेक इमारतींना नोटीसी बजावण्यात आल्या. यामध्ये सर्वाधिक इमारती या गिरगाव परिसरातल्या आहे. साधारण दहाहून अधिक इमारती या गिरगाव परिसरातल्या आहे, ज्या इमारतींना नोटीसी बजावण्यात आल्या. आणि नेमकं याच विषयी गिरगावकरांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण जाणून घेणार आहोत. अ, काही गिरगावकर आहेत ज्यांच्या इमारतींना नोटीसी बजावण्यात आल्या, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, अ, गिरगावमध्ये शंभर वर्षाहून अनेक जुन्या इमारती आहेत. आता म्हाडांनी या इमारतींना धोकादायक घोषित केलंय, याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे? आणि अ, आता इमारती जर धोकादायक असेल, लोकांना खाली करावं लागणार आहे, लोकांनी जायचं कुठे?
आत्ता तर सगळ्यात महत्त्वाचं, पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर ह्यांनी नोटिसा लावले तर ते बरोबर नाही. कारण काय माहिती आहे का, चांगल्या चांगल्या इमारतींना पण त्यांनी नोटिसा लावल्या आहेत, म्हणजे ही जबाबदारी झटकतात की अं, जर उद्या काय झाला, अन अनर्थ जर झाला तर ते बोला आम्ही इमारतींना नोटिसा लावलेल्या आहेत.
पडझड पाऊस आहे, शेवटी नैसर्गिक आहे, काही दुखापत होऊ शकते कधी. पण म्हाडानी कसं माहिती आहे, याला सोल्युशन पण दिलं पाहिजे. म्हाडानी अगोदर येऊन इकडे सगळ्यांबरोबर एक मिटिंग करून वगैरे ते ती प्रोजेक्ट कसा डेव्हलप होईल, म्हणजे खाजगी विसाका विकासवाला येऊन ते कोण पण डेव्हलपर किंवा म्हाडानी क्लस्टरच्या माध्यमातून पण हे सगळे प्रोजेक्ट केले पाहिजेत. नुसता नोटीस देऊन म्हणजे त्यांनी त्यांचं काम मोकळं केलेलं आहे का उद्या काय झालं तर आम्ही जबाबदार नाही, तुम्हाला आम्ही नोटीस दिली होती तर हे तुम्हाला खाली खाली करायला लागेल आताचं.
असं अ, किती इमारती आहे आणि आतापर्यंत का विकास होऊ शकला नाही गिरगावचा? कारण गिरगाव प्राईम लोकेशन मानलं जातं.
हो, आता चालू आहे ना, सगळ्यांना नोटिसा मारलेल्या आहेत, ते एक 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 बिल्डिंग करून निघते आता डेव्हलप करायला. हा.
तुमची या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही किती वर्षापासून गिरगावमध्ये राहता?
आम्ही माझा जन्मच तिकडचाच आहे. अ, बघतो तर डेव्हलपमेंट प्रत्येक गल्लीबोळात होतच आहे. जसं आता तुम्ही बोलले की म्हाडाच्या अ, काही काही ठिकाणी नोटीस वगैरे काही येत नाही आहे. डायरेक्टली त्यांचे जे घरमालक आहेत ते त्यांच्या घरात, म्हणजे जे टेनंट लोक आहेत त्यांना ते खाली करायला बोलतात, तुम्ही इथे राहू नका आता.